आम्ही आता आलोय कणेरी मठ. अं, खूप पाऊस आहे इकडे. आणि हे बघा, हे खूप चांगलं असं बनवलंय. आणि थोडंसं आता मागे ज्योतिकाची आत्या आली होती, ते बोलले की शंभर रुपये तिकीट आहे आणि आता इथे दोनशे रुपये तिकीट आहे. आणि खूप चांगल्या पद्धतीने आता बनवलंय म्हणून इथे बैल दाखवलाय. बैलाच्या पाठीमागे सर्व लोखंडच आहे, त्याच्यावरती वेळी सोडल्यात आणि त्यामुळं खूप मस्त वाटतंय. हा बैल समोर दिसतोय तो, हा गेट आहे. आणि आपणाला इकडे मोर वगैरे सर्व, हा भगवा झेंडा आहे, हे इथे झाड आहे मस्त. आणि इकडे सर्व असे मोर मोर आहेत, खूप मस्त वाटतंय. Siddhagiri divine garden.
ते भारी आहे हा.
चला आपण चाललोय.
बैलाचं.
हे बैलाच आहे. हा काय? हा अच्छा, हे असेल काहीतरी. काय ठीक आहे. हा ह्याच्यात ह्याच्यामध्ये बरोबर दिसतंय रे. काय रे सी सिपगिरी असू दे. दोन तीन दिवसापासून भिजतच दिसतोय आणि सर्दी पण झाले, खोकला. आणि हे बघा खूप मस्त वाटतंय. एंट्री झाले, ते बांबूंची बेट आहेत. आणि चला आम्ही चाललो आता आतमध्ये.
कधी झाला?
पाऊस नको पाहिजे होता, म्हणजे पाऊस पाहिजे पण पण आता व्हिडिओ व्हिडिओ करायचे तर इथे सर्व देवांच्या मूर्त्या आहेत.
सगळं तिकडे
तिथे विठ्ठलाची मूर्ती आहे, इथे साधू महाराज आहेत. असं बघायला प्रॉपर बघायला गेलं तर इथे दिवस जाईल बघायला.
चला आपण इकडे जाऊ. वेगवेगळ्या प्रकारची फुलझाडं आहेत. कुठे फिरतोय रे, कुठून कुठं जातोय? वाव, इथे मोराचं आहे, पुढे दाखवतो. मोर आहे आणि ते जो पिसारा असतो त्याच्या भोवती अशी झाडं आहेत. आणि आता थोडंसं गवत वाढलंय, म्हणजे जास्त झाडं वगैरे झुडपं मोठे झालेत आणि त्यामुळे कटिंग नाही बरोबर झाले, म्हणून ते प्रॉपर दिसत नाही आपल्याला. हा तिरंग आपला हा भगवा मस्त फडकतोय. चला
इथून या ना.
कुठून जा, इथं आत चल जरा बघू. इथं येत सरस्वती मा, लक्ष्मी मा असे आहे.
वा, इथे बघा.
इथे हे आहेत रंगीबिरंगी काय ते कलम आहेत.
मस्त.
हा ब्लू कलरचे आहेत आणि गुलाबी कलरचे आहेत. ज्योतिका आतमध्ये कुठे? हा, इथे साधू महाराज तपस्याला बसलेत.
ते राहण्यासाठी आहेत वाटतं सर्व.
अच्छा, हे पुढे दिसतंय ते I think lodge आहेत. तुम्ही आलात तर इथे राहू शकता, म्हणजे फिरून येते. पर पर्सन दोनशे रुपये तिकीट आहे. आता आम्ही दोघं चालू आहे, चारशे रुपये.
तिकडे चला बाबा.
कुठून जाऊया? इथून चल ना.
इकडे इकडे बघणार
इथे काय आहे? इथे आतमध्ये काहीतरी आहे, तिकडे पण जाऊया. हो हो, एक मस्त असे प्राणी काम करायला लागले तर मग एक नंबरच.
गार्डन,
हम्म?
गार्डन. विषारी झाडे, विषारी झाडे आहेत.
हा,
कोणत्याही रोपाला स्पर्श करू नका. विषारी झाडे आहेत, बघूया ना.
हे बघा, ही विषारी झाडे, कोणत्याही रोपांना स्पर्श करू नका. आणि बस इथं छत्री आहे. आणखी हे सर्व हे आहे ना.
ते ते हे आहे ना, शिंपला आहे ना.
हम्म, हा शिंपला आहे. इथे आंब्याचं झाड आहे आणि त्याच्या भोवताली हे केलंय सर्व.
तो पण बोलतो.
हा, हे झाड तो म्हणजे ते आहेत, त्याच्यामध्ये हे बौद्धांचे असं I think हे आहेत, मूर्ती आहेत, त्या झाड आहे त्यांच्यावरती.
मुलांना
आणि इकडे वरती हे बघा मित्रांनो, म्हणजे कसं माहितीये, पहिल्या कालचे जे घरगुती उपाय आणि आपले काय बोलतो आपण आयुर्वेदिक हे उपाय आहेत. हा, वैद्याकडून जो उपचार व्हायचे ना ते, हे काही माहिती नाही, पण तुम्हाला माहिती असेल तर नक्की कमेंट्स करून सांगा मला.
वैद्याकडून उपचार करून घ्यायचे ना आता.
आणि इकडे पुढे पुढे आहे, किंवा इथे नाडी स्वेद असं करून आहे, कारण ते आपल्याला नाही माहिती पडत आहे. आणि हे काय करतात म्हणजे काय पत्र पोटली स्वेद म्हणजे पाठीमागून शेक द्यायचा असे, म्हणजे गरम पाण्याच्या कापडाने ते शेक द्यायचा. आणि इकडे पण आहे म्हणजे यांचं काय जानूबस्ती, ढोपरं दुखत असतील तर त्यांना ते शेक द्यायचा.
सर्वांग अभ्यंग.
सर्वांग अभ्यंग मालिश आहे, इथे मालिश करतात आयुर्वेदिक.
मालिश.
आणि इथे पण हे काय कंटी बस्ती, सर्व आयुर्वेदिक हे उपचार आहेत. इथं इथं पाणी पडतंय त्यांच्या तोंडामध्ये. नस्य
हे भाऊ मध्ये मध्ये व्हिडिओ काढ रे जरा वरून वरून खाली.
गवलाचरण कानेट, इथे ना ते कानेट चावलं ना की ह्या या कोल्हापूर साईडला कानेट म्हणजे जंगलामध्ये गेलं ना की असं कानेट आपल्या पायांवरती येतात, मग त्या आयुर्वेदिक पद्धतीने हे उपचार चालू आहे असं. आणि इथे बस्ती, ते इंजेक्शन देण्याचं असं काहीतरी आहे. आणि पाय वगैरे दुखत असतील तर ते काय लिहिलंय पादाभ्यंग, म्हणजे पाय वगैरे दुखत असेल त्याच्यामधून ते तांब्याचे भा हां तांब्याच्या भांड्याने ते हे करायचं, पायाला हे करायचं.
पादाभ्यंग. ते तांब्याचं पात्र घासायचे ते.
इथं शौचालय दाखवलं आहे, इथं वॉमिट करतंय म्हणजे उलटी करतोय म्हणून ते दाखवत आहे. आणि इथे अलग अलग पद्धतीने हे सर्व हे दाखवतात आयुर्वेदिक. इथे कानामध्ये पाणी टाकतात आणि इथे बॉडी सर्वांग स्वदय अलग अलग पद्धतीने इथे इथे बेंबीजवळ काहीतरी असं करतात ते लोक.
पाण्यामध्ये.
सर्व आहे ते पहिल्या काळचे आयुर्वेदिक उपचार. हे पाठीवरती पाय द्यायचं पद्धत अशी झालं एवढंच. ते झाडं खूपच आहेत.
त्या खाली उतरायला सीड्या आहेत.
हम्म
काहीतरी हे असेल बघ, ते झाडं लावले.
बरोबर, चल जाऊया.
स्विमिंग वगैरे पण आहे बघ ना दीदी.
हम्म
शी, इकडे कुठे पाणी
अलग अलग जातीचे.
ह्याच्यातून हे
हा बघ, एक कांताराचं हे आहे,
हा.
हे साऊथचे आपला कांतारा मूवीज आहे ना, तसं दाखवलं यांचं तिकडचे. प्रत्येक प्रत्येक वेशात देश आपलं हे जातीचे माणसं इथे दाखवलेत.
प्रत्येक वेशातलं
आणि झाडच झाड आहेत.
मटकं असं पलटी केलं आणि त्याच्यातून वाहत आहेत ना झाडं आहेत बघ.
आता आम्ही चाललो म्युझियमला. कुठून जायचं नक्की कळना. म्युझियम वे टू
म्युझियम, गोशाळा,
चालेल. हे बघा, इथे सर्व आहे. प्राचीन कालचे शिवमंदिर आहे. प्लस काय प्राचीन प्रेरणा प्रेरणादायी प्रेरणा पार्क.
ग्रामजीवन म्युझियम. हा, ते
हे काय समृद्ध सेंद्रिय शेती, सेंद्रिय शेती खरे वगैरे आहे. आणि इकडे काय आहे सुप्रसिद्ध ग्रामजीवन म्युझियम, देसी गा गायींची गोशाळा. माझी पहिली पण एक व्हिडिओ गुजरातमधली होती, तिकडे पण खूप गायी होत्या. आणि हे काय दाखवलं म्हणजे हे म्हणजे असं मला वाटत नाही, म्हणजे प्रॉपर हे सर्व पहिल्या काळचे हे पुतळे असतील वगैरे. हे गार्डन आहे. चला आपण आता चाललो. टाना ना टाना ना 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 ना. पाऊस पडतोय आणि रेनकोट आम्ही घातलाय आणि फिरतोय बस. इथे अन्नप्रसाद मिळेल, नंतर बघू. आधी सध्या आपण फिरून घेऊया. दुपारचा टाइम झाला जेवणाचा, की जेवण घेऊ, नंतर घरला जाऊ. हे पहा, हे
त्यांचं हे जोगवा
हम्म एक हा गाव दाखवलाय डोंगराळ वस्तीमध्ये.
मस्त ना.
हा ज्योतिका बघते चांगल्या पद्धतीने. चला आपण इकडे हरणं आहेत दोन आणि आपण आता जातोय आतमध्ये.
ते फोटोशूट बघा करतोय.
हा हा फोटो काढतोय आता. जे मध्ये आम्ही आलोय इथे बघा झाडाखाली म्हणजे संत म्हणजे ते काय आहे इथे दंड दाखवलाय. इथले माहिती नाही दिले पण ठीक आहे. चला पुढे. इथे दगडामध्ये दाखवलंय सर्व साधू महाराज तपश्चर्या करतात. इथे महाभारत ग्रंथ अलग अलग मूर्त्या आहेत आणि त्यांची इथे माहिती पण आहे थोडी. इथे म्हणजे कसं माहिती आहे, हे दाखवलं पाहिजे होतं कोणते साधू महाराज आहे यांचं नाव वगैरे दाखवलं पाहिजे होतं, पण इथे नाही आहे असं.
इकडे गाव आहे वाटतं ते, गावचं जीवन.
हा हे बघा, हे नारद मुनी हे काहीतरी दाखवलं आहे.
नारद. हे बघा इकडे काम करतात ना.
इथे काम करतायत आणि हे बाबा साधू महाराज अडवतायत. चला आपण इथे कुठे जायचं आहे? हे I think काय आहे, सीतामा, रावण आणि लक्ष्मण असं दाखवलं आहे.
चिरकारिक गौतम मुनींचे सुपुत्र.
हा
तिथे दिले ना माहिती.
कोणाचे सुपुत्र
चिरकारिक हे गौतम मुनींचे सुपुत्र होते.
असं काय, ठीक आहे. इथले बाबा ना कुठेतरी गेलेत फिरायला, इथे होते ते फिरायला गेलेत.
गुरु आपल्या शिष्यांना सांगतायत ना, कोण आहे ते? शर्मा, विष्णू शर्मा.
हां, आणि इथं मस्ती करतात. चला, इथे राजा असं राजवाडा दाखवलाय.
गार्गी.
हे शिकवतात. चला पुढे पुढे जाऊ आपण. इथले बाबा पण गेले. इथे शिकारी करताना पकडले गेले ते. एक शिकार केलाय आणि हे अडवतात. चला इकडे पुढे बघूया आपण.
इकडे पण फ्लावर आहे ना.
हम्म. नृत्य शिकवतात. हे ज्ञानेश्वरांचं,
हम्म.
जेव्हा ते बाबा शिकवत असताना ते वाघ येतो आणि वाघ आल्याने एक भाऊ म्हणजे त्यांच्यापासून वेगळा होतो. निवृत्ती काहीतरी ना, असं काहीतरी आहे, निवृत्ती.
इथे हे आसनं पण दिलेली आहेत तिथे.
कुठे
आसन झालं तर काही.
एकलव्य ना?
हे असली असली झाड.
ना असले नाही, असले नाही.
हा.
हे राम लक्ष्मण राम लक्ष्मण आणि ही शबरी.
विकतायत ना ते.
हा, नाही विकत नाही ते बोरं रामाला चाकून घाल खावते ना ते आहे.
अच्छा.
मेरे राम आएंगे असं दाखवलंय. मैं तो मेरे झोपड़ी के पास कान्हा आणि यशोदामा. यशोमती मैया से बोले नंदला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला, बोल मुस्का के मैया सुन मेरे प्यारे. चला पुढे पुढे जाऊ आपण. हे उपचार आहेत. हे म्हणजे कसं पोस्टमॉर्टम करतात ना, ते पहिले कालचे ऋषीमुनी असं करायचे ते दाखवलंय. आणि आता आपले डॉक्टर लोक करतात असं दाखवलंय. पहिले का इथे आहेत मुडदे आणि इकडे कंकाल. चला इथे काय करतात, डोकं फुटल्याने उपचार. चला चला आपण पुढे पुढे जाऊ.
भास्कराचार्य ने
जुन घालायची.
आपण दुसरं पाऊस
.